हे Chagbhal re देवा Chagbhal re, jotiba cha navane chagbhal re, Chagbhal re देवा Chagbhal re, jotiba cha navane chagbhal re. हे नाव तुझं मोठं देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी हाकेला तू धावर. Chagbhal re देवा Chagbhal re, jotiba cha navane chagbhal re, Chagbhal re देवा Chagbhal re, jotiba cha navane chagbhal re.
Shri क्षेत्र करवीर म्हणजेच कोल्हापूर नगरीत आपले स्वागत. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी आणि श्रीदेव जोतिबा यांच्या नित्य वास्तव्याने पावनभूमी कोल्हापूरला दक्षिण काशी असेही म्हणतात. तसेच या दक्षिण काशी म्हणजे कोल्हापूर नगरीत अनेक शक्तिपीठे आणि तीर्थे आहेत. तसेच ऐतिहासिक महत्त्वसुद्धा फार मोठे. त्यापैकीच एक असलेल्या कोल्हापूरच्या वायव्येस 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या जोतिबा या तीर्थक्षेत्राला आज आपण भेट द्यायला निघालो आहोत. 1000 फूट उंचीवर असलेल्या शंखाकृती आणि हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या डोंगरावर जोतिबा विराजमान आहेत. पन्हाळ्यापासून कृष्णेकडे गेलेल्या सह्याद्री पर्वतांमध्ये हा डोंगर असून याचे नाव वाडी रत्नागिरी असे आहे. जोतिबा म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार. जोतिबा हे बद्री केदाराचेच रूप असून ज्योतिबाच्या येथे वास्तव्याची कहाणी फार रंजक आहे. प्राचीन काळात या करवीर नगरीत रत्नासूर या दैत्याने फार हाहाकार माजवला होता. येथील जनतेचा छळ करत असलेल्या या दैत्याने कोल्हापूरच्या महालक्ष्मीलाही त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणून श्रीदेवी महालक्ष्मीने या दैत्याचा नाश करण्यासाठी केदारेश्वराची तपश्चर्या केली. केदारेश्वराचेच रूप असलेले जोतिबा महालक्ष्मीच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी या डोंगरावर रत्नासुराचा वध केला. म्हणूनच या डोंगराला वाडी रत्नागिरी असे नाव पडले. रत्नासुराच्या वधानंतर महालक्ष्मीने ज्योतिबाकडे प्रार्थना केली की पुन्हा असे काही संकट आले तर जनतेच्या आणि महालक्ष्मीच्या रक्षणाकरता ज्योतिबाने येथेच वास्तव्य करावे आणि तुमची कृपादृष्टी कायमच आमच्यावर असावी. म्हणूनच देवी महालक्ष्मीच्या रक्षणाकरता जोतिबा ह्याच डोंगरावर वास्तव्यास राहिले.
हे Chagbhal re देवा Chagbhal re, jotiba cha navane chagbhal Chagbhal देवा Chagbhal jotiba cha navane.
चढणाच्या आणि वळणावळणाच्या रस्त्यावरून आपण मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो.
अरे डंका तुझा ऐकून.